नमस्कार सर्वांना, आज आपण पाहणार आहोत आनंदी राहण्यासाठी काय करायचे. नेहमी हसतमुख आनंदी राहणं थोडंसं अवघड झालेलं आहे. बदललेली जीवनशैली, कामाचा वाढलेला ताणतणाव यामुळे आपण आनंदी कमी आणि जास्त चिडचिड स्वभावाचे झालेले आहोत. आयुष्यामध्ये अनेक चढउतार येत असतात, संकटाचा सामना तर करायचाच असतो, परंतु दुःखी होऊन आलेलं संकट आपण टाळू शकत नाही. मनामध्ये निराशा असते, परंतु आपण आनंदी राहणं आणि चेहरा हसरा ठेवणे आवश्यक आहे. प्रत्येक समस्यावर हा उपाय असतो, परंतु त्यासाठी निराश होणं, दुःखी होणं हा उपाय नाही. आनंद ही अशी गोष्ट आहे जी कोणावर लादली जाऊ शकत नाही. प्रत्येक व्यक्तीचा आनंद वेगवेगळ्या गोष्टींमध्ये असतो. एखाद्याला मित्राबरोबर गप्पा मारल्यानंतर आनंद मिळतो, एखाद्याला व्यायाम केल्यानंतर आनंद मिळतो, कोणी गायन केल्यानंतर आनंदी होतो. ज्या गोष्टीमुळे आपल्याला आनंद मिळतो ती गोष्ट करायलाच हवी. नेहमीच्या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये कामाचा ताण आला असेल आणि थोडंसं दुःखी निराश झाल्यासारखं वाटलं असेल तर थोडंसं बाहेर मोकळ्या हवेत फिरून या, यामुळे मन प्रसन्न होईल. आनंदी राहण्यासाठी दररोज व्यायामाची सवय करून घ्या. उदास वाटत असेल, निराश वाटत असेल तर आवडीचा एखादा पदार्थ खा, त्यातून तुम्हाला आनंद मिळेल. आवडत्या व्यक्तींबरोबर गप्पा मारा, त्यांच्याबरोबर वेळ घालवल्यामुळेही तुमचे मन आनंदी होईल. कुटुंबासोबत वेळ घालवा, वेळेचे नियोजन करा, कुटुंबासोबत गप्पा मारा, थोडेसे बाहेर जाऊन फिरून या, तरीही मन प्रसन्न होईल. एकटे शांत उदास वाटत असेल तर स्वतःसाठी वेळ द्या, त्यामुळेही मन प्रसन्न होईल. दररोज पुरेशी झोप घ्या. मन आणि शरीर शांत ठेवण्यासाठी झोपेची गरज आहे. ज्या लोकांचे विचार सकारात्मक आहेत अशा लोकांची मैत्री करा, त्यांच्यासोबत वेळ घालवा. वर्तमानात जगायला शिका. भूतकाळात एखादी गोष्ट वाईट घडली असेल आणि ती मनाला त्रास देत असेल तर ती विसरून वर्तमानात जगायला शिका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Inspiring Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.